हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज कोणताही एक्सरसाइजचा व्हिडिओ नाही, फक्त 2 ते 3 मिनटं तुमच्याशी बोलायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की रविवारचा आपला असा व्हिडिओ असणार आहे की कुणी मला काय कमेंट केलेले आहेत त्याच्यावरती मी रिप्लाय देणार आहे. तर दोन सारखी सारखी मला एक कमेंट येते ती म्हणजे की ताई तुमचा डाएट प्लॅन काय आहे आणि तुम्ही जो वजन कमी करण्यासाठी कोणता डाएट घेताय म्हणून हे सांगा. तर ह्याच्या आधीसुद्धा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की मी कोणता डाएट घेते किंवा कसा करते जेवण वगैरे, ते सगळं काही तुम्हाला सांगितलेलं आहे. तरीसुद्धा बऱ्याच वेळा हीच कमेंट येते मला. तर असं नाही की एक जण विचारते तर बरेच जण तेच विचारतात. तर चला म्हणलं आपलं तर असं ठरलेलं आहे की पूर्ण 8 दिवसाच्या काही कमेंट तुम्ही विचारचाल मला. आपलं तर असं ठरलेलं आहे की सोमवारपासून शनिवारपर्यंत जे काही मला कमेंट कोणी विचारेन त्याच्या मी रविवारी रिप्लाय देईल, उत्तर देईन असं सांगितलं होतं. आणि एक आपण व्हिडिओ बनवून आपण त्याच्यामध्ये सगळे काय कमेंटचे उत्तरं देऊया असं ठरलं होतं. त्याच्यासाठी म्हटलं चला बरेचसे नवीन सबस्क्राईब झालेले आहेत आपले, तर आता परत एकदा असा व्हिडिओ बनवूया की मी कोणता डाएट घेते किंवा कसा डाएट करते हे सांगेन म्हणलं परत. तर त्याच्यासाठी जर कोणी आत्तासुद्धा माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सकाळी मी 8 वाजता व्हिडिओ टाकते, ठीक आहे. तर माझा डाएट मी सांगणार आहे. आणखीन दुसरी गोष्ट सगळ्यात पहिली मेन म्हणजे कोणतीही मी डायटिशियन वगैरे नाही आहे किंवा कोणतीही टीचर वगैरे नाही आहे. तर जो डाएट मी करते ते तुम्हाला सांगणार आहे की मी कशा पद्धतीने जेवण खाते काय नाही हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही करू शकता, कोणालाही जबरदस्ती नाही की तुम्ही असंच करा आणि ह्याने वजन कमी होईल, मी असं कोणालाही सांगणार नाही आहे. जी मी करते ती तुम्हाला सांगते, आवडलं तर तुम्ही नक्की करा, ठीक आहे. आणि तर माझा डाएट प्लॅन कसा असतो, जो मला करता येईल तोच मी करते, कोणताही असा जबरदस्तीनं डाएट प्लॅन मी सांगत नाही किंवा मी करत नाही आहे. तो म्हणजे की ह्या 3 गोष्टी मेन एकतर खाल्ल्या नाही पाहिजे आपण वजन कमी करताना, आणि ह्या 3 गोष्टी खाण्यासाठी मी सुद्धा खूप टाळते, पण कधी कधी माझ्याच्याने खाऊन होतंय, तर त्या कोणत्या ते सांगते. पहिले म्हणजे की मैद्याच्या कोणतेही पदार्थ, मैद्याचे केक म्हणा, पेस्ट्री म्हणा किंवा इतर कोणतेही मैद्याचे पदार्थ आपल्याला खाण्यापासून वाचलं पाहिजे वजन कमी करण्यासाठी. दुसरं म्हणजे की तळलेले पदार्थ कोणतेही असो, तळलेले पदार्थ खाण्यापासून सुद्धा वाचलं पाहिजे वजन कमी करण्यासाठी. आणि तिसऱ्याला एक तळलेले म्हणा किंवा गोड पदार्थ म्हणा किंवा मैद्याचे पदार्थ म्हणा, हे वजन कमी करण्यासाठी खाणं बिलकुल चांगलं नाही. तर आता हे जे 3 पदार्थ तुम्हाला सांगितलेले आहेत, हे 3 पदार्थ तळलेले म्हणा, गोड म्हणा किंवा मैद्याचे म्हणा, ह्या पदार्थापासून अनेक पदार्थ बनतात आणि हे अनेक पदार्थ आमच्या घरच्यांना म्हणा किंवा मला सुद्धा खायला खूप जास्त आवडतात. हे सगळे पदार्थ मीच बनवते. तर जेवढे येतात तेवढे, असं नाही की सगळंच काही येतं बनवतं मला, असं नाही, जेवढे येतात पदार्थ तेवढे मी बनवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ह्याच्यापासून अनेक पदार्थ बनतात, तर हे पदार्थ साईडला ठेवूया आणि मी खाते का नाही, कोणते पदार्थ खाते कोणते नाही खात हे तुम्हाला शेवटी सांगते, पण बाकीच्या जेवणाबद्दल आधी तुम्हाला सांगते. ते म्हणजे की चपाती, भाकरी आणि भात हे 3 पदार्थापासूनच आपलं जेवण सुरू होतं की आपल्याला भातासोबत डाळ पाहिजे, भाजी पाहिजे, हे पाहिजे, किंवा भात बी पाहिजे, भाकरी पण पाहिजे, चपाती पण पाहिजे, किंवा भाकरी आणि भात हे 2 तरी पदार्थ पाहिजेत, किंवा चपाती आणि भात हे तरी पाहिजेच. तर आपल्याला असं करायचं आहे की हे जे 3 पदार्थ आहेत, भात, चपाती, भाकर, ह्याच्यातलं एकच कोणतं तरी खायचं आहे. तर मी काय खाते, मी खाते भाकर. का तर मला चपाती पण आवडत नाही आणि भात आवडतो. मला चपाती आवडत नाही आहे पण भात आवडतो, भात खायला खूप जास्त आवडतो आणि भाकरी पण आवडते, चपाती बिलकुल खायला आवडत नाही. आता चपाती ह्यासाठी आवडत नाही, माहीत नाही, पहिल्यापासूनच आवडत नाही. असं नाही की वजन कमी करायचं म्हणून चपाती आवडत नाही, असं नाही. तर मला चपातीच खायला आवडत नाही. जर तुम्हाला चपाती आणि शिवाय वजन कमी करण्यासाठी चपाती चांगली नाही आहे, भाकरी चांगली आहे. भाकरी तुम्ही नाचणीची भाकरी खा, बाजरीची खा, उडदाची खा किंवा ज्वारीची खा. अशा भाकरी बऱ्याच प्रकारच्या भाकरी बनवू शकतात. आपण ज्वारीच्या पिठामध्ये उडीद टाकू शकतोय किंवा आणखीन काय काय टाकून बनवू शकतोय, तर तुम्ही त्याची भाकरी खाऊ शकताय जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि तुम्हाला जर असं होत असेल, बऱ्याच जणांना फक्त चपातीशिवाय जेवण जात नाही आहे, म्हणजे चपाती बरेच जण पोळी म्हणतात त्याला, तर आम्ही चपाती म्हणतोय, तर चपातीशिवाय जेवण जात नाही असं जर होत असेल तर जर तुम्ही काय करायचं, जे गव्हाचं पीठ असतं, जे तुम्ही बाहेरून विकत जर आणत असाल पीठ किंवा घरी दळून आणताय पण डायरेक्टली तुम्ही गव्हच फक्त दळून आणताय, असं न करता त्याच्यामध्ये काळे चणे टाकायचे आहेत आणि सोयाबीन टाकायचं. पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्ये हिरवे मूगसुद्धा टाकू शकताय आणि असं पीठ तुम्ही गव्हाचं दळून आणायचं आणि त्याची चपाती खायची आहे. तर मी काय करते, बाकी काळे चणे नाही किंवा हिरवे मूग जे असतात ते कधीतरी टाकते किंवा काळे चणे कधीतरी टाकते, पण सोयाबीन हे माझ्या गव्हाच्या पिठामध्ये हमेशा मी दळून आणते टाकून. तर असं नाही की वजन कमी करण्यासाठीच नाही, तर मुलं जास्त करून असं खात नाही, तर प्रोटीन हे भरपूर मात्रामध्ये असतं सोयाबीनमध्ये, त्यासाठी मुलांसाठी मी सोयाबीनमध्ये म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये सोयाबीन टाकून दळून आणते, असं करते, म्हणजे गव्हामध्ये सोयाबीन टाकून दळून आणते. ठीक आहे, तर थोडीशी गडबड झाली असेल बोलण्याचं तर प्लीज समजून तुम्ही सुद्धा घ्या. तर अशा पद्धतीचं तुम्ही गव्हाचं पीठ दळून आणून चपाती खाऊ शकताय. नसलं तर तुम्ही वजन कमी करायचं असेल तर तुम्ही भाकरी खाण्यावर जरा लक्ष द्या. भाकर खा, कोणत्याही 2, 3, 4 प्रकारच्या कोणत्याही बी ह्यातली एक भाकर बनवून तुम्ही खाऊ शकता वजन कमी करायचं असेल तर. आणि आवडत नसेल तर अशा पद्धतीची चपाती खा. पण मला चपाती पहिल्यापासून आवडत नाही, त्यासाठी मी भाकर खाते. आणि जर भात बिन भाकरी बी खायची असेल तर असं नाही खात, एका टायमाला एकच खाते फक्त. आणि तुम्हाला सुद्धा तेच करायचं आहे, जर भाकर खायची तर भाकरच खा, चपाती खायची तर चपातीच खा आणि भात खायचं तर भातच खा. मी सुद्धा ह्या तिन्हीमधलं एकच खाते, का तर हे तिन्ही खाल्ल्याशिवाय आपलं जेवण कंप्लीट होत नाही. आपल्याला भात भाकरी हे लागतंच. तर का तर आपल्याला असं होत नाही आहे की फक्त भाज्याच खायचं आहे, तेवढंच खायचं, झोपायचं, सूप प्यायचं, खायचं, झोपायचं किंवा एवढं करूनच एवढा डाईट काटेकोरपणे आपल्याच्यानं होत नाही आणि लेडीज कोण तर बिलकुल होत नाही. तर बऱ्याचशा लेडीज करत बी असतील अशा, पण बऱ्याचशा लेडीज कोण हे डाईट काटेकोरपणे म्हणजे पाळला जात नाही. आणि जर पाळला ना तर ती खूप जास्त दिवस टिकत नाही, जसं की 2 महिने, 4 महिने, 5 महिने हे होतच नाही. जर 2 दिवस जर आपल्याला भरपूर घरातलं काम वगैरे सुद्धा करायचं असतं, मुलांच्या मागं नवऱ्याचं सगळं काही करायचं असतं, तर एवढं सगळं थोडंसं खाऊन किंवा थोडंसं ओट्स खाल्लेलं आहे किंवा थोडंसं डाळ भात खाल्ला आहे थोडंसं एकदम थोडासा, आणि हे खाऊन किंवा सूप प्यायलेलं आहे आणि आज काहीच खाल्लेलं नाही, 1-2 सफरचंद खाल्ले आणि दिवस पुरा त्याच्यावरच काढायचा आहे. तर हे होतच नाही का तर आपण थोडं जर केलं ना तर दुसऱ्या दिवशी एकदम थकून जातात, एनर्जी पूर्ण आपल्या अंगातली निघून जाईल. आपल्या अंगात म्हणजे आपली बॉडी व्यवस्थित फॅट सगळे असल्यामुळे आपण असं नाही होणार की आपल्याला खूप त्रास होणार आहे, पण आपल्याला खूप जास्त असं थकल्यासारखं होईल का तर आपल्याला दररोज थोडी खायची सवय असते आणि अचानक बंद केलं ना खूप त्रास होईल. त्याच्यासाठी काय करायचं आहे, जे सगळं काही जेवण आहे तर मी ते सगळं खाते, फक्त की थोडं थोडं खाते, खूप जास्त खात नाही असं आहे. तर एक जिथं भाकर खाते तिथं अर्धी म्हणा, अर्धी मन नसली तर कोरभर म्हणा, की मी कोरभरपेक्षा माझ्याकडून थोडी थोडी कधीतरी जास्त भाकर खाल्ली जाते किंवा कधी कधी जास्त भूक लागली तर मी अर्धी भाकरसुद्धा खाते. आणि जर त्याच्या आधी जेवणाच्या आधी म्हणा पाणी जर पिलं किंवा पाणी नसलं पिलं तर एक ग्लास ताक पिला किंवा तुम्ही सॅलेड खाल्लं, गाजर टमाटर काकडी जर हे खाल्लं तुम्ही तर मी सुद्धा असं खाते. पण कधी गाजर असलं तर गाजरच खाते, टमाटर असेल तर 1-2 टमाटे खाते किंवा काकडी असली तर 1-2 काकड्या खाते. तर त्याने काय होतं, आधी पोट भरल्यासारखं थोडंसं वाटतं. आणि अर्धी भाकर जरी खाल्ली किंवा कोरभर भाकर खाल्ली, डाळ खाल्ली, सुकी भाजी खाल्ली किंवा थोडंसं दही असेल तर दही खाल्लं तर एकदम पोट भरल्यासारखं वाटतं आणि जेवण जास्त जात नाही आहे. पण त्याच्या आधी आपल्याला थोडंसं सॅलेड खायचं, जे काय असेल काकडी टमाटर गाजर, असं नाही की गाजर पण खायचं आहे, टमाटर पण खायचं आहे आणि काकडी पण खायची, तिन्ही पण सोबत खायचं आहे. एक नसेल तर चालणार नाही असं नाही, माझ्याकडे जे असेल ती मी खाते, एक जरी असलं तर एक तरी खाते, दोन असले तर दोन्ही खाते, ठीक आहे. असं आहे की म्हणजे हेच पाहिजे तेच पाहिजे असं माझ्या बिलकुल नाही आहे. जे असेल घरामध्ये ते मी आरामात खाते, पण थोडं थोडं करून खाते, ठीक आहे. आता तुम्हाला सुद्धा हा डाएट कळला असेल की हा आपल्याला जेवढा होतो तेवढा आपण. तर बरेचसे व्हिडिओ मी सुद्धा बघते की वजन कमी करण्यासाठी लोकं काय करतात काय नाही असं मी सुद्धा बघते. पण मला ह्याच्यातून समजतं की बरेचसे लोक असे आहेत की एकदम असे काटेकोरपणे डाएट करतात, शिवाय मोजून मापून खातात. एकच चपाती खायची आहे, 50 ग्रॅम खायचं आहे, 100 ग्रॅम खायचं आहे, 10 ग्रॅम खायचं आहे, 20 ग्रॅम खायचं आहे, डाळ एवढीच खायची तेवढीच खायची असं नाही. तर तुम्ही एक वाटी डाळ घ्या, भाकर ही घ्या, कोरवर भाकर घ्या, भाजी घ्या, थोडीशा भाज्या जास्त झाल्या तर काय हरकत नाही, पण भाकर चपाती हे थोडंसं घ्या. आणि असं नाही की भात खाल्ल्यानंतर वजन वाढतंय असं नाही, भाकर बी खाऊ शकता तुम्ही, भाकर नाही खायची तर भात खा, डाळ भात खा, डाळ भातासोबत दुसरं दही खायचं असेल दही खा, किंवा दुसरी भाजी कोणती खायची असेल तर खा, बिनधास्तपणे खा. आणि एकदम असं मनात हे ठेवू नका की मी वजन कमी करते आणि मला हे खायचं नाही असं नाही. मनसुद्धा आपलं एकदम आपण आनंदी असाल तेव्हाच आपलं वजनसुद्धा कमी होणार आहे. नसतं खूप जास्त असं मनामध्ये काहीतरी खायची इच्छा आहे एकदम दाबून ठेवलं आहे आणि आपण वजन कमी करतोय, मन जोपर्यंत आपलं आनंदी नाही किंवा आपण स्वतः एकदम खुश नाही तोपर्यंत आपलं वजनसुद्धा कमी होत नाही. जर खाण्यावर सारखं लक्ष जातं की तिकडं वजन खायचं आहे आपल्याला आणि इकडं वजन कमी करतो, आपल्याला डाएट आहे यार, डाएट नसतं तर मी खाल्लं असतं, असं करू नका. मन एकदम शांत राहू द्या, एकदम हे ठेवा, रिलॅक्स ठेवा, किंवा खायचं आहे तर पटकन खाऊन घ्या आणि नंतर त्याच्याकडे लक्ष देऊ नका आणि बघू नका, असं करा. तर मी सुद्धा तसंच केलं. तर वजन कमी करायच्या आधी मला गोड तिखट जे तळलेलं हे सगळं खायचं होतं ते सगळं मन भरून खाल्लं मी. आणि नंतर आता जास्त करून मी माझं मन घालत नाही तिकडं. जर तिकडं मन गेलं ना तर असं वाटतं मग खाऊ द्या, मग खाऊन घेते पटकन, पण जास्त नाही, थोडंसं खाते. आता गोडचं यांचं सांगितलं तुम्हाला, गोड पदार्थ आहे, 3 पदार्थ जे साईडला ठेवले होते ते सुद्धा घेऊया. तर त्या पदार्थाचा असं आहे की मला गोड पदार्थ म्हणा, मैद्याचे म्हणा की तळलेले म्हणा, खायला खूप जास्त आवडतं. पण आपण हे पदार्थ सारखं सारखं बनवत नाही, तर कधीतरी बनवतो, आठवड्यातून एकदा किंवा बायचान्स कधीतरी दोनदा. तर जिथं समजा एक वाटी शिरा जर मी खात असेल ना पहिलं वजन कमी करायच्या आधी, तर आता मी 4 ते 5 चमचा एवढा शिरा घेते आणि त्याला थोडं थोडं करून खाते, जेणेकरून माझं मन पण भरतं आणि खाल्ल्यामुळेसुद्धा मला वाटतं. गुलाबजामुन जर केले समजा तर गुलाबजामुनसुद्धा आपण सारखं सारखं करत नाही, तर केले तर जिथं मी 5 ते 6 7 गुलाबजामुन एका टायमाला खात होते तिथं तसं न खाता 1 किंवा 2 खाते, ती पण थोडे थोडे तोडून खाते, जेणेकरून माझं मनसुद्धा भरेल आणि खाल्ल्याने सुद्धा वाटेल. तर अशा पद्धतीने खायचं आहे. त्याने काय होतं, दोन्ही पण गोष्टी होतात, एक तर आपला डाएट पण होऊन जातो आणि आपलं खाल्लेलं मनसुद्धा आपलं समाधानी होऊन जातं. तर आणि शिवाय अजून एक सगळ्यात मेन आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की जेव्हा आपण स्वयंपाक करतो किंवा काय पण आपल्या घरी समजा कोणीतरी पेढा आणलेला आहे, कुणीतरी काहीतरी दिलेला आहे किंवा प्रसाद म्हणू शकतो कुणीतरी काय दिलेला आहे किंवा घरात काही इतर काही गोष्टी बनवलेल्या आहेत, पण ह्याला वाढतोय, वाढता वाढता आपण 2-4 दाणे तोंडात टाकतो किंवा पेढा कोणी दिला तर पटकन तोंडात टाकतो, ते असं करायचं नाही. जेवण झाल्यानंतर जे आपण काय पण खातो ना त्यानेसुद्धा वजन खूप जास्त असं फास्टमध्ये वाढतं की चणे म्हणा, फुटाणे म्हणा, काही असू द्या, चांगली गोष्ट असू द्या, जरी तुम्ही जेवण झाल्यानंतर त्याच्यावर बिलकुल जेवणावर मन घालायचं नाही. दुसऱ्या टायमाला तुम्ही जेवण खाचाल ना त्यावेळेस तुम्ही ते खा पदार्थ, पण आधीमध्ये बिलकुल सारखं तोंड चालू ठेवू नका, हे बिलकुल चुकीचं आहे. जर वजन कमी करायचं असेल तर मी सुद्धा असे पहिलं करायचे, म्हणजे काय असं काही नाही जेवण करताना तर मला मीठ बघायला सुद्धा भाजीत आवडत नाही, खरं सांगते. माझ्या नवऱ्याचं बऱ्याच वेळा असतं की ते मीठ बघत जा आणि थोडंसं खाऊन बघत जा, पण मला आवडत नाही. आता एक तर मला सवय झाली की बरोबर मीठ जेवढं पाहिजे तेवढं टाकते, कधी तरी थोडंसं कमी होते, पण कमी झालं की म्हणते मीठ कमी खाल्लेलं चांगलं असतं असं सुद्धा मी म्हणते, पण ते खायला मला आवडत नाही. पण कधीतरी असं काहीतरी चांगला पदार्थ बनवला ना तर दुसऱ्याला दिलं तर वाटतं आपण पण एकच खाऊ, तर खात होते, पण आता एकदम असं बंद केलेलं आहे की बिलकुल काही जेवण झाल्यानंतर काही वरचं खायचं नाही. तर तुम्ही सुद्धा हे पाळायचं आहे की बिलकुल वरचं खायचं नाही. ह्या गोष्टीसाठी मला बऱ्याचशा कमेंट येतात की ताई तुमचा डाएट प्लॅन सांगा, तुम्ही कसं खाताय सांगा. तर हे सगळं असं खाते पद्धतीनं सगळं काही जेवण खाते, शेवटी म्हणजे पूर्णपणे एकच की सगळं काही खाते पण थोडं थोडं खाते. शिवाय रात्रीच्याला 7च्या नंतर म्हणा किंवा 6च्या नंतर म्हणा जेवण खायचं नाही, 8 वाजता 9 वाजता 10 वाजता असं जेवण खायचं नाही. कधीतरी बायचान्स होत असेल उशीर तर एखाद्या टाईम लेडीजला कसं जेवण बनवायला किंवा कुठं बाहेर गेलो होतो, पाहुण्याकडे गेलो होतो, इकडं तिकडे जेवायला बोलवलेलं आहे, तर कधीतरी होत असेल तर काय हरकत नाही. पण दररोज तुम्ही 7 वाजता म्हणजे 7 वाजता तर ठीक आहे, 8 वाजता 9 वाजता 10 वाजता जर तुम्ही जेवत असाल तर हे चांगलं नाही. तर तुम्ही उशिरापर्यंत जेवण करू नका, तुम्ही 7च्या आधी जेवण करून घ्या, असं करा जर वजन कमी करायचं होतं असेल. आणि जर तुम्ही दुपारी जर जेवण केलं आणि दिवसात तुम्ही 3-4 वेळा जेवण खाऊ शकताय, पण थोडं थोडं खा, खूप जास्त जास्त खाऊ नका. एक भाकर असेल तर तुमच्या एक भाकरीचे 4 तुकडे करा, तर तुम्ही कोरभर कोरभर भाकर खा, त्यासोबत तुम्ही सॅलेड खा, दही खा, हे खा, भाज्या खा, डाळ खा, हे सगळं काही खा. आणि जर तुम्हाला कोरभर भाकरीनं पोट भरत नसेल, एक भाकर म्हणजे 4 भाकरीचे, एका भाकरीचे 4 जर तुकडे केले, एक तुकडा जर तुम्हाला पुरत नसेल, कोरभर भाकर पुरत नसेल तर तुम्ही अर्धी खा. असं नाही की कोरभर म्हणलं म्हणजे कोरभर. जर तुम्हाला पूर्णपणे असं वाटत नसेल की काहीच खाल्लं नाही अजून थोड्या वेळाने खावा असं वाटत नसेल तर तुम्ही अर्धी भाकर खा. जर तुम्ही जेवढं समजा की पहिल्यापासूनच कोणी 2च भाकरी खाते, 2 भाकरी खातात चाल ना, तुम्ही डायरेक्टली 2 भाकरीपासून डायरेक्ट कोरभर भाकरी येऊ नका. अजून हे सुद्धा सांगते, कोरभर भाकरी डायरेक्ट येऊ नका. डायरेक्ट तुम्ही एक भाकर म्हणा किंवा अर्धी दीड म्हणा, दीड खावा, 2पासून दीड खावा आणि दीडपासून मग हळूहळू कमी करून तसं खाऊ शकता. डायरेक्ट तुम्ही 2पासून कोरभर एवढे असाल तर तुमच्या त्रास होऊ शकतो तुमच्या बॉडीला, तर असं बी करू नका. हे सगळं मी जसं करते तसं तुम्हाला सांगितलेलं आहे. आताही कोणालाही सांगत नाही की जबरदस्ती तुम्ही हे सगळं काही करा जे मी करते ती. आता हे मला सहन होते आणि शिवाय हे सगळं करूनच मी माझं बरंचसं वजन कमी केलेलं आहे. बरेचसे तुम्ही माझे पाठचा व्हिडिओसुद्धा बघितला असेल की माझं पहिलं वजन किती होतं, परत मी किती केलं, परत 6 ते 7 महिने म्हणा 8 महिने असं काही माझं वजन परत सुटलं, करायचं राहून गेलं. आणि आत्तापर्यंत जर मी ते सोडलं नसतं ना, आत्तापर्यंत माझं वजन जेवढं पाहिजे तेवढं मला पूर्णपणे झालं असतं, पण माझ्याकडून सुटलं आणि परत मग माझं वजन वाढलं, तर परत मला कमी करायला असं झालेलं आहे. परत सुटतंय परत वाढतंय, पण आता असं ठरवलेलं आहे की आता वजन कमी केल्यानंतर परत वाढवायचं नाही. त्यासाठी आता माझे सगळे हे प्रयत्न चालू आहेत. अर्थात तुम्हाला माझं सगळं काही प्रश्नाचे उत्तर भेटले असेल तर ह्या कमेंट बार बार येत होत्या की ताई तुमचा डाएट प्लॅन सांगा, तुम्ही कसं खाताय सांगा, डाएट प्लॅन सांगा, कसं खाताय सांगा. तर म्हणलं चला बनवलेला आहे व्हिडिओ ह्याच्यावरती, तर परत एकदा म्हणलं हा व्हिडिओ बनवते. आता नवीन बरेचसे सबस्क्रायबर झालेले आहेत तर त्यांनासुद्धा माहीत पडेल की माझा डाएट काय असणार आहे. तर असा डाएट असतो, गोडसुद्धा खा, तिखट खा, तळल्याला खा, पण सगळं कमी मात्रामध्ये खा. आणि तळल्याला आज बनवचाल, उद्या मैद्याचं बनवचाल, गोड परवा बनवचाल, असे तिन्ही पदार्थ दररोज दररोज बनवायला सुरुवात केली आणि थोडं थोडं खायचं थोडं थोडं खायला सुरुवात केलं तर ह्याने सुद्धा वजन कमी होणार नाही. आठवड्यातून एक अर्धा टाईम तुम्ही खाल्लं तर ठीक आहे, आठवड्यातून एकदा म्हणा, बायचान्स कधीतरी दोनदा, नाहीतर एकदा खूप जास्त होते असंच की सारखं सारखं करून खाऊ नका, थोडं थोडं करून. वजन कमी करायचं म्हणलं थोडंसं आपल्या बॉडीवर सुद्धा थोडंसं कंट्रोल असलं पाहिजे, खास करून तोंडावरती कंट्रोल पाहिजे, हे खायचं नाही ते खायचं नाही असं. पण बाकीच्या सगळ्या काही गोष्टी खा, कडधान्यावर सुद्धा फोकस करा की कडधान्य खायचे आहेत, फळं जे सीझनमध्ये फळं भेटतात ते सुद्धा खायचे आहेत, फळं खा, भाज्या खा, हे सगळं तुमच्या डाएटमध्ये ठेवा, जेणेकरून तुमचंसुद्धा वजन कमी व्हायला मदत होईल. माझंसुद्धा असं चाललेलं आहे, जे कंट्रोल होते मला ते करते आणि बाकीचं मग थोडं थोडं सगळं काही खाते. ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा असं करा. आपण लेडीज आहोत, आपल्याला एवढं काटेकोरपणे डाएट होत नाही, घरातले सगळं कामंसुद्धा आपल्याला करायचं असतंय. आणि शिवाय आपण जर पूर्ण परिवाराला जर आपण व्यवस्थित नाही बघितलं, मुलांना म्हणा नवऱ्याला म्हणा, तर त्यांना कोण लक्ष देणार आहे. त्यासाठी आपण सुद्धा चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं खाल्लं पाहिजे, खुश राहिलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत, पण आपल्या जेवणा म्हणजे वजन कमी करण्यासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि शिवाय घरातल्यांनी सुद्धा वजन कमी करण्यासाठी सपोर्ट केला पाहिजे. बरेच जण असं असतं की थोडंसं खाना, जाऊ दे आजच्या दिवस खा, उद्याच्याला नको खाऊ, तर ह्या सुद्धा गोष्टी जरा थोड्याशा कमी झाल्या पाहिजे. नवरा म्हणतो कधी, मुलं म्हणतात कधी की आजच्या दिवस खाऊ, उद्या नको खाऊ, एका दिवसानं तुझं काही वजन वाढत नाही, पण ह्या एका दिवसानेच काय होतं, खूप जास्त वाढतं. असं होतं, एक एक दिवस वाटतं की चालेल उद्या करू, परवा करू, तेरवा करू, असं एक एक दिवस करत मग ती दिवस कोणताच कधी येत नाही आहे. त्याच्यासाठी थोडंसुद्धा आपल्यालासुद्धा तोंडावरती थोडं कंट्रोल ठेवायचं. बाकी वजन कमी करायला काय आपण एक्सरसाइज दररोज करतोच. असा माझा छोटासा, असा छोटा नाही, मला वाटतं थोडासा मोठाच व्हिडिओ झाला तरीसुद्धा पूर्ण व्यवस्थित बघा, ऐका. तर माझा असा शॉर्टकटमध्ये असा डाईट सांगितलेला आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी जेवण कसंच करते किंवा कसं प्लेटमध्ये घेते काय नाही करते, तर माझा आणखीन एक दुसरा चॅनल आहे, त्याचं नाव आहे नैना ओहाळ. तर त्या चॅनलवरती माझे डेली रुटीन व्लॉग येतात, तर तिथं तुम्ही बघू शकता. त्याच्यावरसुद्धा माझा एक डाईट प्लॅन मी सांगितलेला आहे, शिवाय जेवण दाखवलेलं आहे की मी कशा पद्धतीने खाते काय नाही. तर त्या चॅनलसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. पाहिजे तर तुम्हाला परत कमेंटमध्ये सांगा, तर मी तुम्हाला अजून एकदा दाखवून की मी प्लेटमध्ये जेवण केवढं घेते, कसं नाही, काय हे सगळं काय कोणते पदार्थ घेते, कसे घेते, हे सुद्धा तुम्हाला दाखवायचं असेल तर मी दाखवू शकते. ठीक आहे. तर असा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, मोठा जरी झाला तरी बघा. आणि तुम्हाला काय आणखीन कमेंट करायचे असतील तर तुम्ही मध्ये कमेंटमध्ये मला विचारा, त्याचासुद्धा मी रिप्लाय नक्की देईन. पण आपण प्रत्येक रविवारी हा रिप्लायचा व्हिडिओ बनवू नक्कीच. तर अर्थात हा व्हिडिओ तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.